मित्रांनो, आपल्या गोठ्यातील जनावरे जसे की गाय, म्हैस, बैल किंवा जर्सी गाय कधी कधी चारा खात नाहीत, त्यामुळे पशुपालकांना नाहक मानसिक त्रास सहन करावा लागतो. शिवाय जनावरांनी चारा न खाल्ल्यामुळे त्यांचे चांगल्या प्रकारे पोषण होत नाही, त्यामुळे त्याचा आपल्या उत्पादनावरती आणि जनावरांच्या आरोग्यावरती फरक पडतो. कधी कधी जनावरे दगावतातही, पण जर आपण वेळीच योग्य कारणांचा शोध घेतला तर ही समस्या काही वेळातच अगदी कमी पैशात घरच्या घरी सुटू शकते. तर मित्रांनो, आज आपण जनावरे चारा खात नसतील तर त्याची वेगवेगळी कारणे काय आहेत, जनावरांचे निरीक्षण करून लक्षणावरून नेमके काय कारण आहे कसे शोधायचे, घरगुती उपाय काय करायचे आणि व्हिडिओच्या शेवटी मी अशा एका वनस्पतीविषयी माहिती सांगणार आहे जिची फक्त एक मुळी जरी जनावराला चारली तरी आपल्या गाय किंवा जनावर ही एक मिनिटाच्या आतमध्ये चारा खायला सुरुवात करते. तर मित्रांनो, त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण सुरुवातीला गाय किंवा आपले जनावर चारा का खात नाही आणि त्याची नेमके काय कारणे आहेत ते बघूयात. जनावराने चारा न खाण्याची वेगवेगळी कारणे आहेत, जसे की तुमची गाय आजारी पडली असेल किंवा कदाचित गायीने कोणती तरी बाहेरील वस्तू खाल्ली असेल तर जनावरांना या समस्या उद्भवतात. शिवाय खुराकाचा कदाचित वास येत असेल, चाऱ्याला बुरशी लागली असेल, कदाचित गायीचे किंवा जनावराचे तोंड आले असल्यास खुराकास चव वाटत नाही, त्यामुळे जनावर चारा खात नाही. मित्रांनो, त्याच्याबरोबरच जनावराला निकृष्ट दर्जाचा चारा जसे की अतिशय सुकलेला चारा किंवा नेहमीच हिरवा चारा चारत असाल तरी समस्या उद्भवू शकते. कधी कधी जास्त प्रमाणात चारा चारल्यामुळे जनावरांना रवंथ करायला वेळ मिळत नाही, त्यामुळे जनावरांना चारा खाऊनही अंगी लागत नाही आणि तब्येतही सुधारत नाही. त्याचबरोबर जर गाय चारा खात नसेल तर तिला दातांच्या समस्या, पचनाच्या समस्या किंवा श्वसनाच्या संसर्गासारख्या आरोग्य समस्यांमुळे ही समस्या उद्भवू शकते. आणि कधी कधी गाय चारा खात नाही व तिच्या पोटात गडगड असा आवाज येतो आणि फक्त ती माती खाते आणि गाय वेल्यानंतरही चारा खात नाही, अशी लक्षणे असल्यास आपल्या जनावरांकडे लक्ष देण्याची आणि योग्य उपचाराची गरज आहे हे आपण ध्यानात घेतले पाहिजे. तर मित्रांनो, आता बघूयात की गायीने किंवा जनावराने चारा खाण्यासाठी अगदी कमी पैशात घरच्या घरी काय उपाय केले पाहिजेत. जर आपल्या गायीला तोंडातले आले असेल तर गायीला चारा खाता येत नाही किंवा चाऱ्याला चव लागत नाही, त्यासाठी पांढऱ्या धोत्र्याची फुले आणि काळा गूळ आठवडाभर खाऊ घातल्यास ही समस्या घरच्या घरी सुटू शकते. जर गायीच्या पोटात गडगड असा आवाज येत असेल आणि आपली गाय माती खात असेल तर तुम्ही तो चारा ज्या ठिकाणी उगवता किंवा जो तुम्ही चारा चारता त्या जमिनीमध्ये किंवा चाऱ्यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण कमी आहे, त्यामुळे गाय माती खाते. त्यासाठी तुम्ही पशुवैद्यकीयाचा सल्ला घेतला पाहिजे किंवा आपल्या जनावरांना चाऱ्यामधून थोडे थोडे मिठाचे प्रमाण दिले पाहिजे. तसेच नियमितपणे खाद्यातून कॅल्शियमयुक्त क्षार मिश्रणे मोठ्या जनावरास पन्नास ते शंभर ग्रॅम तर लहान जनावरात पंधरा ते वीस ग्रॅम रोज याप्रमाणे द्यावेत. पण जर आपल्या जनावराला दुग्ध ज्वर असेल तर योग्य पशुतज्ञांचा सल्ला घेणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, त्याचबरोबर गरजे एवढा चारा जसे की वाळला चारा व पशुखाद्य दिवसातून केवळ दोन वेळेस विभागून द्यावा. गुरांना जास्त चारा दिल्यामुळे त्यांना रवंथ करायला वेळ मिळत नाही, त्यामुळे रवंथ करण्यासाठी जास्तीत जास्त वेळ मिळेल असे पाहावे. तसेच आहारात मुरघासाचे प्रमाण हळूहळू वाढवावे व सोबत दररोज पन्नास ग्रॅम खाण्याचा सोडा द्यावा. कुजलेले, बुरशीयुक्त खराब पदार्थ, शिळे अन्न, खराब फळे किंवा खराब भाजीपाला देण्याचे टाळावे. त्याचबरोबर गोठ्याची स्वच्छता, योग्य सूर्यप्रकाश, नियमित आरोग्य तपासणी करणे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आपल्या जनावरांना विषाणूचा संसर्ग आहे का हे तपासावे. गोचीड, उवा, पिसवा, गोमाशा यांचे योग्य नियंत्रण करणे महत्त्वाचे आहे. उवा, पिसवा, गोचीड, गोमाशा यामुळे जनावरांना रक्तक्षय होतो आणि जनावर वरून जरी सुदृढ किंवा चांगले दिसत असले तरी आतून अशक्त होते व खाण्यातील त्यांचा उत्साह कमी होतो. तर मित्रांनो, आता बघूयात की जनावरांना समस्याच होऊ नयेत आणि चांगले दूध वाढावे यासाठी आपण काय उपाय केले पाहिजेत ते बघूयात. मित्रांनो, कधी कधी जनावरांचे पोट गच्च होते, घट्ट किंवा एकदम पातळ शेण बाहेर पडते किंवा त्याची दुर्गंधी मोठ्या प्रमाणात येते. शरीराचे तापमान वाढल्यामुळे हृदयाचे ठोके वाढतात. कधी कधी जनावरे लंगडत चालतात. अशा वेळी अम्लधर्मी अपचनामुळे ही समस्या उद्भवते. त्यामुळे जनावरांचा खुराक तपासून बघणे महत्त्वाचे असते. शिवाय पशुतज्ञांचा सल्ला घेणे योग्य राहते. त्याचबरोबर जनावरांच्या चाऱ्यात हळूहळू बदल करणे खूप महत्त्वाचे आहे. अचानक किंवा वारंवार बदल करू नयेत. जसे की थोडा हिरवा, थोडा सुका चारा अशा योग्य प्रमाणात दिल्यास जनावरांच्या बऱ्याच समस्या सुटतात. मित्रांनो, जनावरांना कधीही पीठ चारू नये. कोणत्याही पिठाचा रवंथ करणाऱ्या जनावरांच्या आहारात उपयोग करू नये. जनावरांना पीठ दिल्यास रवंथ करण्यामध्ये अडचणी येतात आणि त्यामुळे जनावरांना अन्न पचन न झाल्यामुळे जनावरांचे आरोग्य बिघडते. त्याचबरोबर जनावर रवंथ करू शकत नाही म्हणून पशुखाद्यात भरड धान्याचा उपयोग करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर जास्त दूध उत्पादनासाठी पशु आहारात जास्त प्रमाणात धान्याचा वापर करू नये. धान्याचा वापर केल्यामुळे आपल्या जनावरांपासून आपल्याला कमी दूध उत्पादन तयार होते. त्याचबरोबर आहारात मुरघासाचे प्रमाण हळूहळू वाढवावे व सोबत दररोज पन्नास ग्राम खाण्याचा सोडा द्यावा. त्याचबरोबर कुजलेले, बुरशीयुक्त खराब पदार्थ, शिळे अन्न, फळे, खराब भाजीपाला देण्याचे टाळावे. जनावरांना पाणी पिण्यासाठी नेहमी स्वच्छ कायम पाणी उपलब्ध असावे. आहारात तीस ग्राम मिठाचा उपयोग करावा. त्याचबरोबर मित्रांनो, आता बघूयात की जर आपण खूप सारे प्रयत्न केलेत, आपल्या जनावरांना काही समस्याही नाहीत, तरी पण आपली गाय किंवा जनावरांना चारा खात नाहीत तर आपण काय केलं पाहिजे. मित्रांनो, पूर्वीच्या काळी पशुतज्ञांची मोठ्या प्रमाणात वानवा राहायची, तरी पण पूर्वी जनावरे एकदम ठणठणीत आणि दणकट राहायची. तर योग्य नियोजन आणि घरच्या घरीच योग्य उपचार केल्यामुळे सगळ्या समस्या आपोआप सुटायच्या. मित्रांनो, सगळ्या पशुपालकांच्या उपयोगाची वनस्पती ज्याला संजीवनी किंवा जडीबुटीही म्हणतात ती म्हणजे ढोरगुंज किंवा त्याला काही ठिकाणी अश्वगंधाही म्हणतात. ही वनस्पती आपल्या आजूबाजूला ऊसामध्ये, बांधावर किंवा अडचणीच्या ठिकाणी ढोरगुंज किंवा अश्वगंधा ही वनस्पती उगवलेली असते, पण आपल्याला त्याचा योग्य वापर माहीत नसल्यामुळे आपण उपयोग करत नाही. तर मित्रांनो, ढोरगुंज वनस्पतीला जडीबुटीही म्हणतात. ढोरगुंज वनस्पतीच्या काही मुळ्या काढून त्याला तुपामध्ये परतून जनावरांच्या तोंडामध्ये हात घालून चारल्यास गाय किंवा जनावरे लगेच चारा खायला सुरुवात करतात. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास ही माहिती सगळ्यांपर्यंत शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा.